मला हे एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही 12 वर्ष पाणी देऊ शकला का? शुद्ध मुबलक पाणी देऊ शकला का? तुम्ही काय पूर्ण असत्य सांगताय? हे तर धादांत खोटं बोलतात.
त्यांच्यामध्ये ते म्हणतात की हा विषय माझ्या दृष्टीनं पूर्ण संपला, फुल स्टॉप.
का संपला? जनतेला तुम्ही उत्तर द्यायला दायित्व तुमचं, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत. कशा करता संपला?
हां,
आता निवडणुकीमध्ये तुम्ही खोटं पडायला, उघडं पडायला म्हणजे तुम्ही संपला.
पण निवडणुकीच्या निमित्तानंच तुम्ही, पण निवडणूक आली की या थेट पाईपलाईनचा विषय निघतो आणि तुम्ही आरोप चालू करता, इतर वेळी शांतता असते. त्यातलं काय नेमकं सत्य? काल जसं दिलीप बाबा त्यांचं थेट पाईपलाईन सांगितलं, तसं या रस्त्याबाबतचं काय म्हणजे तपशील काय?
निश्चितपणे की या विकासकाला पाठीशी ज्यांनी घातलं, यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यामुळेच निव्वळ आजपर्यंत पाणी येत नाही आहे. आणि निश्चितपणे कालच आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी या बाबतीत SIT चौकशी करू असा आदेश देखील दिलेला आहे.
तुम्ही 7 लाख नागरिकांना वेठीस धरताय, मग हा आरोप तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही नागरिकांना या निमित्तानं वेठीस धरता का?
नागरिकांना आम्ही वेठीस धरले की त्यांनी वेठीस धरले?
नमस्कार, सकलमच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे, shivsena पक्षाचे आमदार राजेश क्षीरसागरजी. निवडणुकीचं वातावरण सुरू झालं आहे, प्रचाराला जोर येत चालला आहे, प्रचारामध्ये वेगवेगळे विविध मुद्दे येत चाललेत आणि या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचे कोणते मुद्दे आहेत, त्यावर त्याला प्रतिवाद कसा केला जाणार आहे, याबाबत आपण आज rajesh kshirsagar यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपण सुरुवात करूया एक अत्यंत महत्त्वाच्या विषयानं, आणि जो विषय गेले काही दिवस या निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं गाजत आहे तो आहे म्हणजे कोल्हापूरच्या थेट पाईपलाईनचा प्रश्न. तर या थेट पाईपलाईनमध्ये भ्रष्टाचार झाला आहे, 70-75 कोटीचा घोटाळा झाला आहे असा आरोप होतोय. आणि या पार्श्वभूमीवर काल आमदार satej patil यांनी या थेट पाईपलाईनचं पूर्ण सत्य या पार्श्वभूमीवर काल एक प्रेझेंटेशन केलं आणि त्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी सांगितलं की तारीख, वार, आकडेवारी सगळी दिली आणि एकूण एक सगळा तो पट उलगडून दाखवला थेट पाईपलाईनचा आणि त्याचं थेट पाईपलाईनचं पूर्ण सत्य म्हणून त्यानं प्रेझेंटेशन केलं. आणि त्याने असंही सांगितलं की हे प्रेझेंटेशन आम्ही हे मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि आमदार rajesh kshirsagar यांना हे प्रेझेंटेशन अभ्यासासाठी पाठवलेलं आहे, त्यांनी त्यावर अभ्यास करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला त्यांचं ते प्रेझेंटेशन मिळालं का, त्याच्यावर तुम्ही त्यावर अभ्यास केला का आणि ते पूर्ण सत्य आहे का?
नमस्कार. मी सन्माननीय मनोजजी दादांचं या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी महत्त्वाच्या विषयावर मला या ठिकाणी चर्चा करण्यासाठी बोलवलं.
खरं म्हणजे मी नेहमीच सतेज उर्फ बंटी पाटलांना निगेटिव्ह नेरेटिव्ह सेटर किंवा किंग असं म्हणतो. आज पुन्हा एकदा शहरातील तमाम मतदारांची खरं म्हणजे त्यांनी माफी मागायला पाहिजे की इतके वर्ष तुम्ही या ठिकाणी अभ्यंग स्नान करता, पाणी आलं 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 म्हणून, आणि ऐन गणपतीच्या आणि दिवाळीच्या सणामध्ये या वर्षी देखील पेठातील महिलांना घागर घेऊन रस्त्यावर बसायला लागलं. आणि असं असताना पूर्ण सत्य म्हणून तुम्ही परत एकदा दिशाभूल काय करता? हा पण एक निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. खरं म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो की 2012च्या आसपास अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये शहराचा 30 वर्षाचा प्रलंबित प्रश्न होता की आपल्या शहराला शुद्ध व मुबलक पाणी मिळत नव्हतं आणि त्यामुळे ई वॉर्डातील 70% वरती नागरिक हे लेप्टोस्पायरोसिस, कावीळ या आजारानं नेहमी आजारी असायचे.
अच्छा.
आणि मग अशा वेळेला मी आज मला या ठिकाणी प्रामुख्यानं कैलासवासी बापूसाहेब मोहिते जे माझे सासरे आहेत, महापालिकेत 3 वेळा ते नगरसेवक होते, त्यांची आठवण येते. त्या थेट पाईपलाईनवर त्यांनी फार मोठा अभ्यास केला होता आणि त्यांच्या अभ्यासाचा आधार घेऊन मी विधानसभेमध्ये वारंवार याविषयी आवाज उठवत होतो. आणि मग यामध्ये सरकार होतं congress चं, मी विरोधी पक्षात होतो, तर विरोधी पक्षाचा एक आमदार या नात्यानं मी एक अशी भूमिका घेतली की आमच्या विधानसभेच्या म्हणजे राज्यातील सर्वोच्च सभागृहाच्या पायऱ्यांवर मी आमरण उपोषणाला बसलो.
माझ्या पहिलेच आमदार असाल तुम्ही ते उपोषणाला बसता.
अगदी अगदी नक्की की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कोणी आमदार माझ्या शहराला शुद्ध मुबलक पाणी पुरवठा थेट पाईपलाईन मिळावा यासाठी उपोषणाला बसला, मी पहिला आमदार. याची शासनानं दखल घेतली आणि मग शासनानं ही मागणी मान्य केली. अर्थात congress चं शासन होतं हे मी मान्य करतो. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा होते. माझं उपोषण सोहळ्याला स्वतः मंत्री तत्कालीन राष्ट्रवादीचे मंत्री भास्कर जाधव आले होते.
अच्छा.
आमचे गटनेते होते एकनाथ शिंदे साहेब होते, हसन मुश्रीफजी पण त्या ठिकाणी मला उपोषण सोहळ्याला माझं आले होते. माझ्याकडे सगळे पिक्चर्स आहेत. हे सगळं झालं. congress ची सत्ता असल्यामुळं या ठिकाणी संपूर्णतः त्याचा ताबा हा बंटी पाटलांनी घेतला.
बर बर.
आणि त्यावेळेला आपल्याला माहित आहे किती आरोप झाले. congress च्या आमदारांनीच आरोप केले की यामध्ये 70 कोटीचा भ्रष्टाचार झाला, ढपला पाडला, हा शब्द प्रामुख्याने वापरला गेला होता.
कोल्हापुरी भाषेमध्ये डफला पाडला.
हा, आणि महानगरपालिकेमध्ये म्हणजे महानगरपालिका क्षेत्राअंतर्गत हा प्रकल्प असताना तिथल्या नगरसेवकांनी पूर्णपणे उलगडून दाखवलं होतं की कशा पद्धतीनं स्पायरल ते पाईप आणि वगैरे यामध्ये कसं काय व्हायला लागलंय आणि बंटी पाटील कसे त्यात भ्रष्टाचार करत आहेत, हे सगळं बघा.
पाईप.
आता यामध्ये मला हे एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही 12 वर्ष पाणी देऊ शकला का? शुद्ध मुबलक पाणी देऊ शकला का? तुम्ही काय पूर्ण असत्य सांगताय? हे तर धादांत खोटं बोलतात.
अच्छा,
आता काय होतंय, काही लोकांना अंगावर आलं की पळ काढायची सवय असते.
त्यांच्यामध्ये ते म्हणतात की हा विषय माझ्या दृष्टीनं पूर्ण संपला, फुल स्टॉप.
का संपला? जनतेला तुम्ही उत्तर द्यायला दायित्व तुमचं, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत. कशाकरता संपला?
हां
आता निवडणुकीमध्ये तुम्ही खोटं पडायला आहे, उघडं पडायला आहे, म्हणजे तुम्ही संपला. हीच मला त्यांची भूमिका. मी त्यांना काय म्हणतोय, हे मी त्यांचे जे वाक्य जे वापरलेलं आहे, निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेटर, बादशाह आहेत ते निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करण्याचं.
हां हां हां
खंडपीठाच्या शक्तीपीठाच्या वेळेला त्यांनी असंच केलं. पण एक लक्षात घ्या, त्यांचा विधानसभेला 10-0 पराभव करून लोकांनी त्यांना त्यांची घंटी वाजवलेली आहे खऱ्या अर्थानं.
बर,
आणि आज देखील लोकांची मानसिकता की kolhapur महापालिकेमध्ये महायुतीची सत्ता द्यायची, कारण हे सगळं होत असताना ते काही सांगत असतील पूर्ण सत्य आहे, 56 वेळा बैठका घेतल्या, 16 वेळा त्या ठिकाणी गेला, तर तुम्ही सगळं करून त्याचा उपयोग काय झाला? शेवटी आपण रिझल्ट पाहिला पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्ही जे काय केलेत भ्रष्टाचार काय केलं त्या गोष्टी, त्यामुळे त्याचा रिझल्ट मिळत नाही आहे. आणि मग हे सगळं काही वाटेल ते दाखवायचं, हे केलं, पुन्हा आणि वेगळ्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करायचं. आता kolhapurच्या जनतेला हे मान्य नाही आहे. माझा त्यांना एकच प्रश्न आहे, किती वेळा हो लाईटचं वायर वरती असल्यामुळं, कट झाल्यामुळं हे प्रकल्पातलं पाणी येत नाही आहे?
म्हणजे काय काय वायरचं काय नेमका काय
नाही, kolhapur ही जी इलेक्ट्रिसिटी वायर जी आहे तिथून केबल, ती केबल वरच्या वरती त्यांनी ठेवली.
केबल? हां,
आता 450 कोटीच्या प्रकल्पामध्ये 20 कोटी एक्स्ट्रा ऍड करू शकत नव्हते का? मग असं का केलं की जेणेकरून वारंवार ते पाणी त्यामुळे येत नाही आहे, ते प्रकल्प बंद पडतो.
मग ती केबल कशा पद्धतीने केबल ते टाकलं?
अंडरग्राऊंड करायला पाहिजे होती ते. आता आम्ही डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून तो निधी घेतोय, आता आम्ही करतोय ते.
अच्छा, हां, बर.
यामध्ये मी तुम्हाला सांगतो, 2014 साली त्यांचा विधानसभेमध्ये पराभव झाला. त्यानंतर सातत्यानं फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, विविध माध्यमातून अनेक गोष्टी यामध्ये अपूर्ण होत्या. त्या आम्ही सातत्यानं बैठका घेत होतो, सातत्यानं त्या ठिकाणी जे काही आपल्याला परमिशन पाहिजे त्या आम्ही घेतल्या. हे सगळं करत असताना निश्चित यामध्ये तुम्हाला सांगतो की या विकासकाला पाठीशी ज्यांनी घातलं, यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यामुळेच निव्वळ आजपर्यंत पाणी येत नाही आहे. आणि निश्चितपणे कालच आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी या बाबतीत SIT चौकशी करू असा आदेश देखील दिलेला आहे. आणि त्यानंतर निश्चितपणे हे सत्य जे काय आहे, हे म्हणतात नाही पूर्ण सत्य ना, हे पूर्ण असत्य आहे. जे सत्य आहे त्यातून बाहेर येणार आहे. आणि म्हणून ज्या वेळेला एखाद्या वेळेला सत्यापर्यंत पोहोचत असताना आपण त्यात पकडलं जातोय, आता पुढे निवडणूक आहे, तर थोडं तोंडावर उत्तर द्यायला काय आपल्याला वाव नाही आहे, त्यावेळेला अशा पद्धतीनं काहीतरी पुन्हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं.
नाही, ते कालच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की ही योजना जाणीवपूर्वक बंद पाडण्यासाठी जाणीवपूर्वक अडथळे निर्माण केले जात होते. त्याचे FIRच्या कॉपीजसुद्धा त्यांनी कालच्या प्रेझेंटेशनमध्ये दाखवल्या होत्या. मग असं होत होतं का जाणीवपूर्वक ते बंद? म्हणजे ते बाकी नेते कोण नसतील, पण ते असे जे प्रकार जे बंद पाडण्याचे ते थांबवावेत असे आव्हान त्यांनी काल केले.
नाही बघा, पुन्हा हे पुन्हा त्याच ठिकाणी पुन्हा येते, ही दिशाभूल करण्याचा दुसरा प्रयत्न.
हां,
म्हणजे लोकांची दिशाभूल करणे हे त्यांच्या राजकारणाचं प्रथम प्राधान्य आहे.
हां.
मी त्यांना एक प्रश्न विचारतो.
हं.
मी 2017 साली नाबार्डच्या माध्यमातून 17 कोटी रुपये खर्च करून राजाराम बंधाऱ्यावर एक पूल मंजूर करून घेतला आणि ह्यांचा समर्थक जो एक होता त्यानं त्याला जागा दिली नाही.
हं. हं. अच्छा.
त्या ठिकाणी एक मासळ सर म्हणून होते, त्यांच्या पाण्यात वाहून त्यांचा मृत्यू झाला.
हं.
पूर परिस्थितीमध्ये ब्रिज छोटा असल्यामुळं म्हणजे बावड्यातून वडणगे साईडला जाणारी वाहतूक पूर्ण थांबत होती.
हं.
मग हे 2017 साली जर काम पूर्ण झालं असतं 2 वर्षात, त्यांच्या समर्थकानं त्याला आडवा आला नसता.
हं. हं.
आता आम्ही कंपल्शन ॲक्विजिशन केलं त्याचं.
बर.
ही सिस्टीम जी आहे त्यांची स्वतःची आहे, हे स्वतः करत असतात असं काम व्हायला म्हणून.
अच्छा. हं, हं. बर, बर.
मी बावड्यातल्या 6 पानंदी मंजूर करून घेतल्या होत्या.
हां.
ह्यांचाच एक समर्थक यानं त्याविषयी विविध माध्यमातून तक्रार केली आणि ते बंद.
हां.
म्हणजे काम करून द्यायचं नाही हे धोरण त्यांचं आहे, आमचं नाही आहे.
म्हणजे त्यांनी जरी काल म्हटलं असेल बाबा थेट पाईपलाईन संदर्भात फुल स्टॉप, पण तुमचा फुल स्टॉप प्रचारामध्ये राहणार नाही.
माझा नव्हे, जनतेचा फुल स्टॉप नाही, जनतेला बांधील आहे विषय.
हां.
जनतेच्या प्रमुख महत्वाच्या कोल्हापूरच्या प्रश्नासाठी गव्हर्नमेंटनं, महाराष्ट्र शासनानं 450 कोटी रुपये दिलेले आहेत आणि असं असताना त्यांना पाणी 12 वर्ष मिळत नाहीये. याचं उत्तर कोण देणार? तुम्ही माप फुल स्टॉप म्हणताय.
त्यांचं असं म्हणणं आहे की विनाकारण तुम्ही ह्या थेट पाईपलाईनच्या निमित्तानं बंटी पाटलांना तुम्ही टार्गेट करताय आणि मला टार्गेट करत असताना तुम्ही 7 लाख नागरिकांना वेठीस धरताय. मग हा आरोप तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही नागरिकांना या निमित्तानं वेठीस धरता का?
नागरिकांना आम्ही वेठीस धरले की त्यांनी वेठीस धरले?
थेट पाईपलाईनवर आरोप करून तुम्ही ते म्हणतात माझ्यावर वैयक्तिक तुम्ही आरोप करा, पण माझ्यावर आरोप करून या थेट पाईपलाईनच्या निमित्तानं 7 लाख नागरिकांना तुम्ही वेठीस धरता आहात.
मला एवढंच सांगा, आपण 7 लाख नागरिकांना आम्ही वेठीस धरायला ही योजना त्यांनी आणली, सरकार त्यांचं, विकसक त्यांचा, आज पाणी आम्हाला मिळत नाही. आम्ही जनतेला वेठीस धरत नाही, त्यांनी धरलंय. त्यांनी एवढे शासनाचे 450 कोटी रुपये खर्च करून लोकांना पाणी दिलेलं नाही आहे.
प्रत्येकाच्या घरात जी पाणी आज येते ते थेट पाईपलाईनचंच पाणी येते.
किती अडचणी आहेत मधल्या काळामध्ये.
हां.
आपण माहिती घेऊ शकता, आपण एक जाणकार पत्रकार आहात, आपण माहिती घ्या. गणपतीच्या वेळेला संपूर्ण महिला मंगळवार पेट्या पेट्यांमध्ये रस्त्यावर आल्या, घरात पाणी येत नव्हतं.
हं.
मग सन्मान्य पालकमंत्री प्रकाश आबिटकरजींनी तातडीनं 2 नवीन पंप, जी जुनी योजना आपली शिंगणापूरची आहे त्यासाठी 3.5 कोटी रुपये दिले आणि नवीन पंप बसवले पाण्याचे.
हं.
आणि त्यानंतर आज पॅरल यंत्रणा सुरू झाली पाण्याची, आम्हाला पॅरल यंत्रणा सुरू करावी लागली.
अच्छा. बर.
म्हणजे 450 कोटी रुपये शासनानं खर्च करून जी दिलेली यंत्रणा आहे ती बंद पडती.
हां.
आणि आमची साधी योजना जी युतीच्या काळात 1995ला शिवसेनेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी ज्यावेळी होते त्यांनी शिंगणापूर योजना आणली पहिली पाण्याची, ती योजना सुरू करावी लागली आम्हाला परत आणि ती सुरळीत सुरू आहे.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
आता आम्हाला यावरती अभ्यास करावा लागेल आणि आम्ही निश्चितपणे, मी आपल्याला सांगतो, आपल्या माध्यमातून तमाम नागरिकांना सांगतो की या निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता तर येणारच आहे, नागरिकांनीच ठरवलेलं आहे, कारण यांचा सर्व कारभार बघितलेला आहे. आणि ही आल्यानंतर आम्ही ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यान्वित करू.
पण निवडणुकीच्या निमित्तानंच तुम्ही, पण निवडणूक आली की या थेट पाईपलाईनचा विषय निघतो आणि तुम्ही आरोप चालू करता, इतर वेळी शांतता असते.
बघा, निवडणुकीमध्ये आरोप करण्यामध्ये बंटी पाटील माहीर आहेत, आम्ही नाही. निवडणुकीच्या वेळेला विधानसभेच्या कडे आपल्याला नेतो.
हां, बर,
विधानसभेच्या निवडणुकीला नुकतंच 100 कोटीच्या रस्त्याला सुरुवात झाली आणि त्यावेळी त्यांनी एका व्यासपीठावर सांगितलं की 100 कोटीच्या रस्त्याचं वर्क ऑर्डर झालेलं नाही.
बरोबर आहे. हां,
म्हणजे माझ्यावर आरोप केला त्यांनी की 100 कोटीचे रस्ते वर्क ऑर्डर झालेले नाही. मी त्यांना त्याच ठिकाणी व्यासपीठावर गेलो, आव्हान केलं की बंटी साहेब, जर 100 कोटीच्या रस्त्याची वर्क ऑर्डर न होता कामाला सुरुवात झाली असेल तर मी माझ्या राजकीय जीवनाचा संन्यास घेतो, आणि जर वर्क ऑर्डर होऊन कामाला सुरुवात झाली असेल तर तुम्ही जनतेशी खोटं बोलत आहात, तुम्ही तुमच्या राजकीय जीवनाचा संन्यास घ्या. हे खोटं बोलणे त्यांच्या रक्तात आहे.
नाही, तुम्ही ज्यावेळी त्यांना बाबा आव्हान दिलं की बाबा तुम्ही वर्क ऑर्डर झाले मी दाखवतो तुम्हाला, आणि जर मग ते आव्हान त्यांनी स्वीकारलं का, त्यांनी बघितलं का, त्यानंतर काय झाली का घडामोड?
त्यावेळेला काय बोलायचं नसतं, कारण आपण पकडलेलो असतो.
बर, हां हां, इथंच बसूया.
मी तर आपल्याला आव्हान करतो, आम्हाला दोघांना बसवा, मी पेपर त्या ठिकाणी जाहीर करतो, इथंच बसवा, माझी तयार आहे, मी थेट पाईपलाईनवर पण बोलीन, मी 100 कोटीच्या रस्त्यावर पण बोलीन.
हां हां.
100 कोटीच्या रस्त्याला विलंब झाला, रस्ते खराब झाल्यावर रस्ते 12-16 पैकी 12 रस्त्यांचं काम सुरू आहे, अजून 80% काम झालेलं नाही, 23 कोटीचं पण काम झालेलं नाही 100 कोटीच्या रस्त्याचं. आम्ही दिवस रात्र त्या रस्त्यावर फिरतोय, त्याची क्वालिटी पाहतोय.
सातत्यानं त्या 100 कोटीच्या रस्त्याच्या वरनं सारखं तुमच्यावर जो आरोप केला जातोय त्यातलं काय नेमकं सत्य? काल जसं दिलीप बाबा त्यांचं थेट पाईपलाईन सांगितलं, तसं या रस्त्याबाबतचं काय म्हणजे तपशील काय आहे?
निश्चितपणे अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला. बघा, काम करत असताना सातत्यानं आरोप प्रत्यारोप करणे, स्वतः काय काम करू शकलो नाही तर दुसरा आरोप करायचे, हे त्यांचं एक एकंदरीत राजकारणाची पद्धत आहे. बघा, कोल्हापुरामध्ये थेट पाईपलाईनचं काम सुरू होतं, अमृत योजनेचं काम सुरू होतं आणि यांचीच सत्ता असताना 2017 साली यांनी एक 268 कोटीचा DPR तयार करून रस्त्याचा हा शासनाच्या विचारात पाठवला होता किंवा मागणी केली होती प्रस्तावाची.
अच्छा. हं, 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 हं,
हा मंजूर झाला नाही.
हं,
2019ला पूर परिस्थिती आली, 2021ला मोठ्या प्रमाणात पूर आला.
हं, हं,
2021 नंतर सत्ता बदल झाला.
हं,
सत्ता बदल झाल्यानंतर माझा त्यावेळेला थोडक्यात पराभव झाला होता.
हं,
सन्माननीय आत्ताचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास खातं होतं.
हं, हं, हं.
आणि मग माझा पराभव त्यांना जिवारी लागला होता, कारण एक चांगल्या कार्यकर्त्याचा पराभव झाला. माझा पराभव कसा झाला आपल्याला माहित आहे, जनतेने मला पराभूत केलं नाही तर एखाद्या झालेल्या घटनेमुळे झाला होता.
बरोबर. हं,
तर त्यांनी मला सांगितलं, बाबा कोल्हापूरचे काय प्रश्न असतील तर घेऊन या.
हं.
तर मग मी तो एक प्रश्न घेऊन गेलो की असा एक आपल्याकडे प्रस्ताव आहे.
रस्त्याचा प्रश्न.
आमची मीटिंग सुरू झाली. मीटिंगमध्ये सगळ्या सेक्रेटरीनी त्याला विरोध केला, कारण युटिलायझेशन सर्टिफिकेट जुन्या कामांचं दिलं नव्हतं.
हं, हं,
शासनाचा एक नियम आहे की जुने कामं पूर्ण झाल्याशिवाय त्याचं युटिलायझेशन सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय नवीन काम द्यायचं नाही.
हं. नवीन नाही.
मी विनंती केली, 2019ला पूर आलेला आहे, 2021ला पूर आलेल्या रस्त्यांची फार वाईट परिस्थिती आहे.
हं, हं.
आणि मग माझ्या विनंतीला मान देऊन 100 कोटीचे रस्ते,
म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे आम्ही हे सगळे करू शकलेलो नाही.
हा तर आणि मी म्हटलं रस्ते खराब झाले, तुम्ही एक मला थोडे तर त्यातले द्या, तर 100 कोटी रुपये त्यांनी दिले.
हां.
मंजूर झाले. विकसक जे काही टेंडर प्रक्रिया असेल ती महापालिकेने राबवली. बरं, तो जो काही टेक्निकल जे प्रस्ताव तयार करणारा जर काही ह्यांचाच होता ना, जे काही केलं ते ह्यांनीच केले.
अच्छा.
रस्त्याची लांबी, रुंदी, काही ज्या गोष्टी असतील हे सगळे ह्यांनीच पाहिलेले आहेत. मी फक्त मंजूर करून आणण्याचं काम केलं माझे सन्माननीय तत्कालीन नगरविकास मंत्र्यांशी असलेले संबंधावरून हे मी मंजूर करून आणलं. त्यानंतर पुन्हा आता गेल्या काही दिवसामध्ये जे टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, कामास सुरुवात झाली. कामास सुरुवात जरी झाली तर त्या रस्त्याच्या कामांना किती दिवसाची मुदत असती? 100 कोटीची कामं आज दिल्यावर उद्या होणार आहेत का? लोकांच्या मध्ये संभ्रम कसा पसरवला जातो बघा. आणि काम सुरुवात झाला असताना 4 रस्त्यांची कामं, एकूण 16 कामं आहेत. 4 रस्त्यांमध्ये झाडं आहेत, काही प्रोसेस पूर्ण व्हायचे त्यामुळे काम सुरू झालेलं नाही. 12 रस्त्यांची कामं सुरू आहेत, 12 रस्त्यांची 80% पण कामं झालेली नाहीत. त्याला 23 कोटी रुपये सुद्धा आपण पेमेंट केलेलं नाही.
हां, मला तेच विचारायचं आहे, 100 कोटीची वर्क ऑर्डर आणली पण मिळाले ते 100 कोटी मिळाले काय त्यातला?
नाही, 100 कोटीचे मंजूर झालेले आहेत कामं.
हां, नाही, नेमके आले किती पैसे?
पैशाचं काय नगर 23 कोटी रुपयाचे काम झाले, तेवढे पेमेंट आपण केलेलं आहे.
अच्छा.
अजून 77 कोटीचं काम बाकी आहे.
अच्छा.
पण लोकांच्या मध्ये संभ्रम पसरवायचा, निवडणुका आल्या की लोकांना दिशाभूल करायची. मी जसं म्हटलं तसं निगेटिव्ह नरेटिव्ह सेटर, म्हणजे तुमच्या बाबतीत असं काही तुम्हाला दाखवायचं की एक थोड्या वेळाकरता मतदारांना असं वाटलं पाहिजे अरे हेच खरे आहेत आणि ते खोटे आहेत.
बरं. हां, नाही, तुम्ही उपमा दिल्या फेक नॅरेटिव्ह किंग म्हणून त्यांना तुम्ही उपमा दिली आहे, पण त्यांचे
ही त्यांची कामाची पद्धत आहे. होय होय, सत्य आहे, हे सत्य आहे. काही गोष्टी स्वतः करायच्या, काही लोक ठेवलेले आहेत त्यांनी पे लोक, त्यांच्या माध्यमातून आरोप करायचे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
पण ते विकासाचा अजेंडा घेऊन या निवडणुकीला उतरलेले आहेत.
काय विकास केला मला सांगा, यांनी काय विकास केला? आणि मी आपल्याला अभिमानानं सांगू शकतो की गेल्या 2.5 ते 3 वर्षामध्ये आज रेल्वे स्टेशन बघावं, आज एअरपोर्ट बघावा, आज आपण आई अंबाबाई तीर्थक्षेत्राचं 1457 कोटी रुपये कॉरिडॉर करतोय, 143 कोटी त्यामध्ये आलेले आहेत. Convention centre, convention centre, convention centre किती दिवस यांच्या तोंडात नाही ऐकलो आपण, किती दिवस? मला या ठिकाणी अभिमान आहे, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळी होते त्यावेळी एका वेळी एका दिवशी स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तत्कालीन आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर 5 सेक्रेटरी, मुख्य सचिव या सगळ्यांना एका वेळी मी एका जागेवर बसवून एका वेळी 300 कोटी रुपये मंजूर करून घेतले.
हां, 300 कोटी दिले.
आणि आज कामाला सुरुवात झालेली आहे. अनेक एनजीओजना, अनेक आपले डॉक्टर्सचे ग्रुप असेल, सगळ्यांना बाहेर जावं लागत होतं कन्व्हेन्शनसाठी.
बरोबर. हां,
आज या ठिकाणी केवढं भव्य कन्व्हेन्शन सेंटर होते. आज हद्दवाढ दृष्टिक्षेपात आहे. शक्तीपीठ महामार्ग येतोय, 100 एकर जमीन आपण ह्याला दिली आहे, IT पार्कला दिली आहे. आता लवकरच ते या ठिकाणी डेटा सेंटर येते. मोठ्या प्रमाणात ITची आपण डेव्हलपमेंट करतोय. अशा अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. सर्किट बेंच आलेला आहे, सर्किट बेंचचं पूर्ण खंडपीठामध्ये रूपांतर होतंय. यांनी एक तर गोष्ट कुठली केली हे सांगावी, जी आम्ही गेल्या 2.5 वर्षात करून दाखवली. आणि म्हणून लोकांचा आज आमच्यावरती पूर्ण विश्वास बसलेला आहे.
आता माझा एक महत्त्वाचा आणखी एक प्रश्न आहे की रस्त्याचं आता डांबरीकरण बऱ्यापैकी आता सुरू झालेलं आहे.
हो हो, त्यामुळे आता त्यांना टीका करायला काही राहिलेलं नाही आहे आणि त्यामुळे ते आता पूर्ण सत्य काहीतरी मांडत आहेत.
तुम्ही आणि दुसरं एक सांगितले की 550 कोटी सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी येत आहे.
हो हो,
पण याचा आणखीन एक महत्त्वाचा एक प्रश्न आपल्या शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, ते म्हणजे वाहतुकीची कोंडी आहे.
आणि पार्किंगचा एक प्रश्न आहे. ही वाहतुकीची कोंडी पार्क याबद्दल तुमचं काय विजन आहे आणि शहराच्या एकूण विकासासंदर्भात तुमचं काय विजन आहे?
नाही, निश्चित. बघा, kolhapur शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, ते आपल्याला जतन करायचं आहे, त्यात वाढ करायची आहे. प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर रस्त्यांची परिस्थिती फार वाईट आहे. त्याचं कारण म्हणजे होत असलेला मोठ्या प्रमाणातला पाऊस. 100% काय विकासकाला पण आपण दोष देऊ शकत नाही. काही वेळा वाहतूकची मोठ्या प्रमाणात वाहतूक असते, पाऊस मोठ्या प्रमाणात होतो, काही वेळा विकसक चुकत असतात. तर अशा वेळेला मी एक नवीन प्रकल्प सन्माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी मागितलेला आहे की यामध्ये सगळे रस्ते शहरातले कॉन्क्रीटचे असावेत आणि त्याचबरोबर अंडरपास असावेत, ओव्हरब्रिज असावेत, अम्युनिटीज चांगल्या पद्धतीच्या असाव्यात.
अच्छा.
आता बघा, अनेक गोष्टी गेल्या डीपीमध्ये ज्या होत्या त्या पूर्णत्वास नेलेल्या नाहीत. ही कोणाची जबाबदारी असती? जो सत्तेवर असेल त्याची जबाबदारी. डीपी कशाकरता तयार होतो? डीपी याकरता तयार होतो की डीपीमध्ये घेतल्या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत, या Development plan ह्या पूर्ण केल्या पाहिजेत.
Development plan.
मग यामध्ये पार्किंग असतील, रस्ते असतील, रिंग रोड्स असतील. बघा, तुम्ही शहरात एक तर रिंग रोड पूर्ण केलाय का हो? ही कोणाची जबाबदारी होती? शहरामध्ये एक तर पार्किंग स्लॉट केला काय? आम्ही केले पार्किंग स्लॉट. आता मी वारंवार बैठका घ्यायला लागले, मी वारंवार PPP प्रोजेक्टसाठी प्रयत्न करायला लागले, पण ही जबाबदारी त्यांची नव्हती का? तर येणारा डीपी प्लॅन देखील तेवढाच महत्वाचा आहे. शहराचा विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. विविध स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीसाठी असतील, विविध सार्वजनिक,
फुटबॉलच्या क्रीडा संकुलात सुद्धा तुम्ही हां.
निश्चितपणे आंतरराष्ट्रीय दर्जाचं फुटबॉलचं स्टेडियम मी आता आपण बघितलं असाल, मी मित्राच्या माध्यमातून आम्ही फुटबॉलला थोडा संधी देण्यासाठी किंवा ऑलिम्पिकमध्ये 2032च्या आपण गोल्ड मेडल मिळावं या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय.
अगदी बरोबर आहे.
ते जसे मेसी पण आले होते, मी होतो, आमचे मुख्यमंत्री होते.
आले बरं आली होती. Kolhapur ला क्रीडा फुटबॉलची किंवा वेगवेगळ्या स्पोर्ट्सची फार मोठी परंपरा आहे.
होय होय होय
फुटबॉलला तर 125 वर्षाचा Kolhapur ला इतिहास आहे आणि त्याकरता सगळ्याच खेळाच्या दृष्टीनं Kolhapur मध्ये काहीतरी भरीव होण्याचं आवश्यकता आहे.
होय होय होय, अगदी बरोबर आहे. आपण आता शेंडा पार्कला क्रीडा संकुलासाठी प्लॉट रिझर्व्ह केलेला आहे मोठ्या प्रमाणात. त्यामध्ये आपण फुटबॉलचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं त्या ठिकाणी एक ग्राउंड करतोय की जेणेकरून त्या ठिकाणी मॅचेस व्हाव्यात.
हां, निवासाची सोय होईल, चांगलं ट्रेनिंग.
सगळी निवासी आपण ते क्रीडा संकुल करतोय आणि त्यामुळे फुटबॉल खेळाडू घडतील.
अच्छा.
आता आपण मित्राच्या माध्यमातून पण राज्यभर त्या गोष्टी देशभरात ते सगळं करतोय.
अच्छा.
फुटबॉल मेसी फुटबॉल प्लेअर आले होते आपल्या इकडं, मुंबईला आले होते, बेंगलोरला गेले होते.
हो हो.
तर हे एक चांगलं प्रयत्न आपला त्या दृष्टीने सुरू आहे. मग kolhapur त्यामध्ये का कमी पडायचं? कारण आज जर पाहिलं तर बेंगॉल, गोवा आणि त्यानंतर Kolhapur चं फुटबॉल आपलं मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे किंवा ते खेळलं जातं.
kolhapur बरोबर. देशात लोकप्रियता आहे, तिला लोकमान्यता आहे फुटबॉलला, स्पोर्ट्सला 100% बरोबर आहे.
अगदी अगदी अगदी. आणि त्याचबरोबर आपण क्रिकेटचं पण आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम करण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
तर हे पण प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर DPमध्ये अनेक आता रिंग रोड पूर्ण करून घेणे गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी काही विरंगुळा केंद्र असतील, काही गोष्टी असतील, स्पोर्ट्सच्या इतर ॲक्टिव्हिटीज असतील, सोशल ॲक्टिव्हिटीज असतील, पार्किंगचा विषय आहे, ट्रॅफिकची कोंडी सुटावी यासाठी आपण रिंग रोड चांगले करणे, ओव्हरब्रिज, अंडरपास, ह्या गोष्टी झालेल्याच नाहीत.
हं. हं. हं.
आणि आज बघा, सत्ता राज्यामध्ये, केंद्रामध्ये ही NDAची आणि महायुतीची सत्ता आहे. ज्या वेळेला कोल्हापुरात ही सत्ता पुन्हा येईल त्यावेळेला निश्चितपणे निधीला पण आम्हाला कुठली अडचण येणार नाही आहे.
हं.
आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून मी मतदार बंधू भगिनींना देखील विनंती करतो की अनेक वर्ष त्यांना तुम्ही सत्ता दिली, एकदा आम्हाला देऊन बघा.
अच्छा. हं. हं.
कारण आता सत्ता नसताना देखील गेल्या 4-4.5 वर्षामध्ये मी आपल्याला किती कामं सांगितली जी झाली. आज Kolhapur सुधारते, आज Kolhapur विकासापर्यंत जाते.
बरोबर. बरोबर. हं. हं. हं.
आणखीन 5 वर्षामध्ये तर आम्ही Kolhapur निश्चितपणे जे कधीच पुढे जायला पाहिजे होतं.
हं.
पूर्वी बघा, मुंबईनंतर ठाणे नंतर पुणे,
हां, मी ते त्यावर येणारच आहे. म्हणजे हां, बोला. हां.
त्या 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 पाठोपाठ 4 नंबर Kolhapur चा होता.
होय.
पण आज Kolhapur च्या पुढे नाशिक गेलं, Kolhapur च्या पुढे नागपूर गेलं. नागपूर ठीक आहे, पहिल्यापासून मोठी सिटी आहे. Kolhapur च्या पुढे संभाजीनगर गेलं. Kolhapur चा विकास का झाला नाही, त्याला जबाबदार कोण आहे? 4 नंबरचं 9 नंबरवर नेऊन ठेवलं. पंतप्रधान मोदी साहेबांनी 11 नंबरवरचा देश 3 नंबरवर आणला, 4 नंबरवर आणला आणि यांनी आपलं Kolhapur 4चं 9 नंबरला नेऊन ठेवलं.
हं. बरोबर. हे Kolhapur च्या प्रगती आणि विकासामध्ये आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे की जी वारंवार गेल्या 50-55 वर्षामध्ये चर्चा होती ती म्हणजे हद्दवाढ हाचा विषय. हद्दवाढ ही आवश्यक आहे काय? आवश्यक आहे. पण काय झालं की तुम्ही शहरचे आमदार आहात, तुम्ही हद्दवाढीसाठी आग्रही आहात, दक्षिणचे आमदार आहेत, करवीरचे आमदार आहेत. परवा विधानसभेमध्ये त्याला आपण विशेष नियोजन प्राधिकरणामध्ये 42 गावांचा काहीतरी समावेश म्हणजे प्रस्ताव त्यावर दाखल केलेला आहे. आणि हद्दवाढ एक आवश्यक बाब आहे. आणि हद्दवाढीच्या दृष्टीनं तुमच्यासमोर काय संकल्पना आहे, तुम्ही काय त्यावर?
बघा, मी आपल्याला खरं सांगतो, सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, दोन्ही युडीचे सचिव, आपले पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, मी स्वतः, त्याचबरोबर अमलजी महाडिक आणि चंद्रजी नरके, आमची सर्वांची या संदर्भात एक बैठक झालेली आहे.
हं. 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 हं.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमच्या सर्वांचं एक मत झालेलं आहे.
हं.
म्हणजे की ठीक आहे, आता पूर्ण हद्दवाढ जरी होत नसली 42 गावांची, तरी पहिले 8 गावं ही हद्दवाढीमध्ये समाविष्ट करून घ्यावी, जी शहराला लागून आहेत.
8 गावं. हं.
त्यामध्ये आपण ॲक्च्युली शहरात ती मिक्सअप झालेली, समाविष्ट झालेलीच आहेत, ते एकदा करून घेऊया.
समाविष्ट झाले. हं.
त्याला आपण सोयीसुविधा देतोयच आणि मग पुढच्या हद्दवाढीकडे आपण जाऊया.
हं.
आणि या संदर्भात 124 प्रस्ताव यापूर्वी शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या सरकारच्या विचाराधीन होते, प्रस्ताव पेंडिंग होते.
हं.
त्यातला 125वा प्रस्ताव आपला गेलेला आहे.
हं.
आणि निश्चितपणे मी आपल्याला सांगतो, निवडणुकीनंतर कधी हद्दवाढ या ठिकाणी होणार आहे.
हं. अच्छा, काय हरकत नाही. आपण सविस्तर वेगवेगळ्या विषयावर बोललो. तुम्ही सकलमच्या आमच्या या स्टुडिओत आलात, Kolhapur च्या विकासासंदर्भात वेगवेगळ्या विषयावर चर्चा केली, सविस्तरपणे मुद्दे मांडले. सकलमच्या वतीने मी आपला आभारी.
आभार आहे आपला. धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.